सागर एंटरप्राइजेस Digras, बजाज फायनान्स सुविधा उपलब्ध. सर्व नामांकित कंपनीच्या वस्तू किफायतशीर भावात. A C, fridge, washing machine, L E D, home theatre, automatic washing machine, mixer, fan, geyser, heater, table fan, cooler, शेगडी, प्रेस, सेटअप बॉक्स, पलंग, लोखंडी पलंग, सोफा सेट, अलमारी, दिवाण, सिंगार, टीव्ही शोकेस, पीएलबी अलमारी, office table, computer table, chair, revolving chair, boss chair याशिवाय भरपूर काही. एक वेळा अवश्य भेट द्या. सागर एंटरप्राइजेस, जुना पोलीस स्टेशनच्या मागे, जामा मस्जिद रोड, दिग्रस. प्रोप्रायटर अब्दुल सत्तार मनिया, प्रोप्रायटर शेख इम्रान, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras विधानसभा मतदारसंघावर ठाकरे पिता पुत्रांचा डोळा. दिग्रस विधानसभा काँग्रेसकडे खेचण्याकरिता माणिकरावांचे कसब लागणार, तर युती धर्म पाळण्यातच दिग्रसचे भाजपाचे अस्तित्व. पालकमंत्री आमदार संजय राठोड यांना टक्कर देणारा उमेदवार दिग्रस मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे नाही. ही बाब हेरून तो मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्याला खेचून आणण्याकरिता माणिकराव ठाकरेंचे कसब लागणार असून संजय देशमुख लोकसभेत निवडून यावे ही मनोमन इच्छा ठाक माणिकराव ठाकरे व त्यांचे पुत्र राहुल ठाकरे यांची राहणार आहे. कारण संजय देशमुखानंतर डीएमकेचा तुल्यबळ नेता ठाकरे गटा गटाकडे नाही. ही बाब हेरून ठाकरे पिता पुत्र दिग्रस विधानसभेवर पक्षश्रेष्ठीकडे डावा टाकू शकतात. त्यातच दिल्ली दरबारी माणिकरावांचा आवाज आजही ऐकला जातो. दिग्रस मतदारसंघ हा पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. या बालेकिल्ल्याला खिंडार पाडली ती शिवसेनेच्या बाळासाहेब मुनगीनवार यांनी. तदनंतर संजय देशमुखांनी अपक्ष म्हणून सतत दहा वर्ष राज्य केले आणि त्यानंतर आजपर्यंत संजय राठोड दिग्रस मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करीत आहेत. म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव पासून दिग्रस मतदारसंघात काँग्रेसला प्रतिनिधित्व मिळाले नाही. राज्यात काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाकरे पक्ष व राष्ट्रवादी शरद पवार गट यांची युती विधानसभेत कायम राहिली तर हा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे जाणारच. परंतु बलाढ्य उमेदवाराचे कारण समोर करून माणिकराव ठाकरे हा मतदारसंघ काँग्रेसकडे ओढण्याचा प्रयत्न करू शकतात. तसेच देशमुख मराठा कुणबीच्या मताचे गणित पक्षश्रेष्ठींना समजावून सांगू शकतात. परंतु स्वतः उद्धव ठाकरे यांना यवतमाळ वाशिम लोकसभेप्रमाणे दिग्रसची जागा स्वतःकडे ठेवून राजकीय हिशोब चुकता करायचा आहे. तर संजय देशमुख सुद्धा कच्च्या गोळ्या खेळणारे खेळाडू नाहीत. जर का ते लोकसभेत यशस्वी झाले तर जिल्ह्यात खुली बॅटिंग ते करणार आहे.
दिग्रसच्या भाजपाचे मात्र युती धर्म पाळण्यातच दिवस जात आहे. लोकसभा असो व विधानसभा, युतीमध्ये त्यांच्या वाटेला ना लोकसभा ना विधानसभा आहे. एक मात्र खरे, ठाकरे पिता पुत्रांचा दिग्रस मतदारसंघात वाढत असलेला संपर्क हा सर्व काही सांगून सांगून जातो. त्यामुळे ठाकरे पिता पुत्रांचा दिग्रस मतदारसंघावर डोळा आहेच. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.